श्री स्वामी समर्थ. मनातील कोणतीही इच्छा लगेच पूर्ण होण्यासाठी हा उपाय नक्की करा. स्वामी इच्छा लगेच पूर्ण करतील. कोणत्याही गुरुवारी स्वामींच्या केंद्रात जायचे आहे. सोबत नारळ, खडीसाखर घेऊन जायचे आहे. स्वामींना इच्छा बोलायची आहे. केंद्रात बसून एक माळ स्वामींचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. कितीही मोठी इच्छा असो, 24 तासात पूर्ण पूर्ण होते. स्वामी स्वामी वचन पाळतात. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही स्वामींना जे काही बोलणार आहात ते नक्की पाळा. स्वामी महाराज तुमची इच्छा पूर्ण करतील. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा स्वामी महाराजांना जे काही तुम्ही बोलला आहात ते नक्की पूर्ण करा. स्वामींवर विश्वास ठेवा. जे तुमच्या मनामध्ये इच्छा आहे ते स्वामी लगेच पूर्ण करतील. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर तुमची कोणतीही इच्छा लगेच पूर्ण होते. म्हणून हा उपाय नक्की करा. तुमची कितीही मोठी, कितीही दिवसापासून इच्छा असेल ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. तिथे भरपूर विश्वास ठेवा. स्वामींचे नामस्मरण करा. स्वामींच्या नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. जेव्हा तुम्ही कोणत्या संकटामध्ये असाल तेव्हा श्री स्वामी समर्थ हा जप नक्की करा. स्वामींचा तारक मंत्रही करा. तुम्ही हा मंत्र जप करता तेव्हा स्वामी साक्षात तुम्हाला दर्शन देतात आणि तुमच्या मनातील सर्व काही इच्छा पूर्ण करतात. म्हणून स्वामींवर विश्वास नक्की ठेवा. श्री स्वामी समर्थ.